बंद करा हा वेश्या व्यवसाय. बलबीर पाशा गुंडाळ तुझा गाशा, भारतीय तरुण आहे भविष्याची आशा. भारतीय तरुणाईला बर्बाद करू नका, युवकांना उद्ध्वस्त करू नका. युवकांना अत्यंत गंभीर स्वरूपाचे आजार होऊ नये म्हणून वेश्या व्यवसाय लवकरात लवकर बंद होणे गरजेचे आहे. युवकांचे नैतिक अधपतन होऊ नये म्हणून वेश्या व्यवसाय बंद होणे हे गरजेचे आहे. अशा प्रकारचा सूर या मूकमोर्चात निघाला. अमळनेर येथील वेश्या व्यवसाय लगेच बंद करा. सर्वधर्मीय सर्व पक्षीयांचा मूक मोर्चा. माननीय उच्च न्यायालयाच्या 9 ऑक्टोबर 2024च्या आदेशाप्रमाणे हे वेश्यालय त्वरित बंद करावे, अन्यथा माननीय मुंबई उच्च न्यायालयाची संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध अवमान याचिका दाखल करण्यात येईल. यासाठी अमळनेर शहरात मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. अमळनेर येथील बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून दुपारी 2:30 वाजता मूक मोर्चाला प्रारंभ झाला. सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात आले, तसेच पवित्र कुराण पठण करण्यात आले. माननीय उच्च न्यायालयाचे याचिकाकर्ते व मोर्चाचे मुख्य समन्वयक रियाज शेख यांनी मोर्चाचे आयोजनाचे महत्त्व विशद केले. त्यानंतर भागवत अण्णा गुरुजी, सामाजिक कार्यकर्ता संदीप घोरपडे, सोमचंद सदाशिव, यशवंत बैसाणे, अरविंद बिराडे, बाळासाहेब शिंदे, ॲडव्होकेट अभिजित बिराडे, मनोज मोरे, काँग्रेसचे मनोज बापू, पाचोऱ्याचे अझर खान सामाजिक कार्यकर्ते, एकता संघटनेचे फारुख शेख यांनी सुद्धा आपापले मनोगत व्यक्त केले. कोणत्याही परिस्थितीत हा कुंटणखाना नागरी वस्तीतून स्थलांतरित होणे गरजेचे आहे. या वस्तीमध्ये देह व्यापार करणाऱ्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी. काही राजकीय व सामाजिक कार्यकर्ते या व्यवसायात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पाठिंबा देत असल्याचे जाणून आलेले आहे. त्यांच्या विरोधात सुद्धा सक्त कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. उपविभागीय दंडाधिकारी नितीन मुंडावरे व सहाय्यक पोलीस अधीक्षक केदार बारबोले यांनी मोर्चेकरांचे निवेदन स्वीकारले. निवेदन देताना परीक्षक यांनी फारुख शेख यांनी निवेदन वाचन केले. प्रशासनाकडून काय अपेक्षा ते विदित केले. यावेळी फारुख शेखसह मोर्चाचे मुख्य समन्वयक रियाज शेख, कुदरत अली सय्यद, यशवंत बैसाने, मनोज बापू, अझर शेख, मनोज मोरे, शेर खान पठाण, आबिद अली सय्यद, आकिब अली सय्यद, अल्तमस शेख, मोइज अली, राजू शेख, सिंगर शाहरुख अमळनेरकर, जळगावचे अनिस शहा, ताहेर शेख, अल्ताफ शेख, अब्दुल रऊफ टेलर, पाचोऱ्याचे सामाजिक कार्यकर्ता अझर शेख, अमळनेरचे गौरव साळुंके, अप्पा पारधी, प्रभाकर पारधी, प्रताप दगडू बन्सीलाल, भागवत रामदास रुपला, रमेश घोलप, नितीश लोहरे, अनिल चंडाले, फिरोज मिस्त्री, मुख्तार खाटीक, इम्रान खाटीक, अब्दुल गफ्फार खाटीक, आरिफ भाई तेली, मोहसिन जडीबुटी, अकरम शेख, रफिक शेख, कलीम फ्रूट, अख्तर अली सय्यद, राहिल पठाण, मोहसिन शेख, हैदर मिस्त्री, फिरोज पहलवान, सलमान शेख, जावेद शेख, रबी शेख, राजू काझी, अल्ताफ राजा, शरीफ शेख, रिजवान मनियार, अझर सय्यद आणि अनेकानेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. इंडिया 365 लाईव्हसाठी अयाज मोहसिन, जळगाव येथून.